तर हॅलो फ्रेंड, भाकरी चालल्या ज्वारीच्या, भाजी केली या, मटकीची डाळ केली या मस्तपैकी. पातळ केली मटकीची डाळ. हा बघा, थांबा तुम्हाला दाखवते. हा बघा, मटकीची डाळ मस्त कशी केली इकडं बघा. हा बघा कशी एकदम एकदम भारी मस्त उगं अशी ज्वारीच्या भाकरीवर, बाजरीच्या भाकरीवर लई छान लागती. आणि आता भात पण करणार आहे मी आणि भाकरी पण थोड्या. तर ना मग त्याच्यानं म्हणलं तुम्हाला दाखवा. मटकीची डाळीला काय करायचं, अशी सिंपल करायची असली तर कांदा बिंदा नाही टाकायचा, लसूण ठेसून घ्यायचा, शेंगदाणे कुटून घ्यायचे, हिरवी मिरची, टमाटर ते शिजाय टाकायचे, टमाटर डाळ मीठ टाकून. आणि उतारल्याच्या नंतर मग जिरी मोहरी टाकायची, लसूण टाकायचा, हिरवी मिरची फोडणीला टाकायची आणि लाल चटणी पण त्याच्यातच फोडणीला टाकून द्यायची. आणि त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकल्याच्या नंतर काय करायचं, हळद टाकायची. हळद टाकून लाल चटणी त्याच्यामध्ये तरी उतरते. मग बघा तुम्ही भाजी एकदा खाऊन जशी मी बनवली तशी. आणि डाळ शेवटी मटकीची होती, तर गावाकडली बारीक एकदम मस्त. मी गेल्या वेळेस गेलते ना गावाकड, तर मग लय मोठ्या डाळी घेऊन आले. कडधान्य पण खाल्लेलं चांगलं असते ना, म्हणून म्हणलं तर मग तशानं ती डाळ केली मी. प्रत्येक वेळेस तुम्हाला डाळ केल्यावर सांगते, कारण आवड लय नॉनव्हेजच खाणं पण एवढं हे नाही. डाळी, भाज्या, कडधान्य सगळंच खाल्लेलं बरं आहे का नाही? त्याच्यानं आम्ही तर जास्त कडधान्यच खात आहे, मग त्याच्यानं आमच्याकडे डाळीची जास्त भाजी हे असते. तर चला आपण भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.